जनता पार्टी स्वस्त बसणार आहे आणि संजय काका तुमच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा लोकसभेत निवडून जाणार. तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांना माहित आहे, काका वैसा निवडणूक आहे, सगळे कार्यकर्ते म्हणतात. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, गाफील राहू नका. जेवढा जास्तीत जास्त काकांना यावेळेस मताधिक्य मिळेल या लोकसभा मतदारसंघातून काकांचं मत.
छत्रपती शिवाजी महाराज की. सन्माननीय गोपीचंद पडळकर, आमदार मामा ढंग, आलेले प्रकाश तात्या बिर्जे, सर्व हितेशभाई नायकवडी, राष्ट्रवादी माननीय अजित दादा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. जोरदार उत्साहाला उधाण. आपल्या महाराष्ट्राचे लाडके, देशाचे लाडके माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय आता या ठिकाणी पाहुण्यांना मंचावरती घेऊन येत आहे. आमदार सुधीर दादा गाडगीळ, माननीय पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे या होते. हात वरती करून आपल्याला अभिवादन. भारतीय जनता पार्टी महायुती सभा
या देशाच्या राजकारणात सांगली काय करणार हे दाखवण्यासाठी आपल्या समोर उपस्थित आहे आणि म्हणून मी आपला जास्त वेळ घेणार नाही.
आणि हा पुष्पहार.
मी एक दोन गोष्टींची आठवण या निमित्तानं आपल्याला करणार आहे की काही उमेदवार आज आपल्या समोर भावनिक आव्हान घेऊन त्या ठिकाणी येतील. काही उमेदवार महाविकास आघाडीच्या नावाखाली आम्ही अनेक लोक एकत्र आलोय, आम्हाला आमची शक्ती दाखवायची आहे म्हणून तुमच्या समोर येतील.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले पालकमंत्री, आमदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष, सगळ्या घटक पक्षांचे सगळे प्रमुख नेते मंडळी, संपूर्ण व्यासपीठ आणि उपस्थित असलेल्या सगळ्या माझे वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, साहेब 2चं टायमिंग दिलं होतं, जरा आता शांत बसून घ्या, एवढं झालं. आपण या ठिकाणी 2 वर्षापासून या ठिकाणी उभा राहिलेला आहात. साहेब, ऊन मी म्हणतोय, प्यायला पाणी मिळालं नाही, माणसं रस्त्यावर उन्हात तानात, समोर डाव्या साईडला उजव्या साईडला सगळ्या ठिकाणी हा जनसागर उपस्थित आहे. तो 2 नेत्यांचं भाषण ऐकायला आणि तुम्ही सांगितलेलं 15-20 दिवस काम करायला ही माणसं सगळी या ठिकाणी आलेली आहेत. 2 दिवसापूर्वी साहेब इथं एक अपक्ष अर्ज भरला गेला. बाळ परिपक्व नसलेलं नेतृत्व काय, तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय. त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, कुठेतरी 10-20 पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं. साहेब, एवढी जिगरबाज आणि एवढी धाडसी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केले. आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत. माझ्या वडिलांनी महाराष्ट्रात पहिल्यांदा फायरिंग केलं, एन्काउंटर केलं. त्या डोंब्यांच्या चितेवर मला संपवण्याच्या शपथा घेतल्या होत्या, त्यावेळी मी 8वीला होतो.
यांच्याकडनं वीज घेणार आहे आणि ती विजेची भरपाई सोलरमधनं आपण त्यांना देणार आहोत. ह्या पद्धतीचा कार्यक्रम दिलाय. कुणी दिलाय? महायुती सरकारने दिलाय. त्या संदर्भामध्ये मध्ये आमच्या लक्षात आलं नाही, MWRRनी त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांचे पाणीपट्टीचे दर दसपट वाढवले. मीटिंगमध्ये कॅबिनेटला आम्ही बसलो आणि आमच्या लक्षात आलं, ताबडतोब मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सगळ्यांनी निर्णय घेतला. पहिले दर होते तेच ठेवायचे, 10 पट वरचं बंद करायचं आणि जुने दर तुमच्या शेतकऱ्यांना, आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आपण लावले. मधल्या काळामध्ये असंच घडलं की वर्ष संपल्यानंतर विजेचं जे बिल येत होतं त्याच्यामध्ये वाढ झाली.
शेतकरी त्या ठिकाणी नाराज झाले. आमच्याकडे तक्रार आली. आम्ही 750 कोटी रुपये बजेटमधनं महावितरणला दिले आणि त्यांना सांगितलं की पूर्वीसारखं वीज बिल आम्हाला त्या उपसा सिंचन योजनेला लावायचं आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे. केंद्र सरकारमधले नरेंद्र मोदी साहेब सगळ्या जाती धर्माला मदत करतात, सगळ्या घटकाला मदत करतात, समाजातल्या शेवटच्या माणसा.
आत्ताच आपण बघितलं असे आमचे अजितदादा पवार, पालकमंत्री सुरेश खाडेजी, आपले लोकप्रिय उमेदवार पहलवान संजय काका पाटील जी, हमारे पास भी पहलवान ही है. आमदार विनय कोरेजी, सुधीर गाडगीळजी, आमचे सदाभाऊ खोत, गोपीचंदजी पडळकर, पृथ्वीराज बाबा देशमुख, नीताताई केळकर, दिनकर अण्णा पाटील, शेखरजी इनामदार, रमेशजी शेंडगे, राजेंद्र अण्णा देशमुख, आपले अध्यक्ष निशिकांतदादा पाटील, सुहास भाऊ बाबर, नितीनजी शिंदे, समित कदम, इद्रिस नायकवाडी, संग्राम भाऊ देशमुख, पद्माकर जगदळे, महेंद्र चंद्राळे, मकरंद देशपांडे, तानाजी सावंत, रवींद्र अरळी, दीपक शिंदे, दौलत नाना शितोळे, जगन्नाथ ठोकळे, प्राजक्ताताई कोरे, संगीताताई.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.